गाईज, सगळ्यांचं व्लॉगमध्ये खूप खूप स्वागत आहे आणि आम्ही आता व्लॉग चालू केलेला आहे परत. आणि आज पायलने आणलं मासे, तर पायल करते खाली माशाची तयारी आणि मी चाललोय थोडं मार्केटिंगला. तर थोड्या वेळात पायल बोलल आणि आजचा व्लॉग थोडा मजेशीर असणार आहे आणि थोडं मम्मी संकट पण आपण गप्पा मारूच. तर भेटूया आपण लवकर. हे बघा, माझ्या हाताला भाजलेलं कसं, अजून डाग आहे. सायलेन्सर भाजलं होतं माझं मला एकदा, अजून डाग आहे इथं. तर भेटूया आपण संध्याकाळी मम्मीशी गप्पा करताना, तोपर्यंत तुम्ही पायलशी गप्पा मारा. भेटूया आपण थोड्या वेळात. Bye bye.
तर मम्मी आणि पप्पा गेले ते हॉस्पिटलला, कारण की आमच्या मामांची तब्येत परत खराब झाली होती, म्हणजे बिघडली होती तब्येत. तर ती त्यांना परत बघायला गेले ते आणि आम्हाला पण जायचं आहे. पण बघू आता प्रतीकला जेव्हा वेळ भेटेल तेव्हा आम्ही जाईल. आणि आता तर जाते मी खाली आणि करते आज स्वयंपाकाची तयारी लवकर, कारण आज आमच्या घरी स्पेशल मेनू आहे, मासे. मासे बनवणार आहे आज आम्ही. त्याच्यामुळे मी आज लवकर जाणार आणि स्वयंपाकाची तयारी करते. प्रतीकचं आज खूप जास्त डोकं दुखतंय, माहीत नाही का. मला असं वाटतंय की त्याची झोप नाही होते, कारण रात्री पण आम्हाला 1:30 वाजलं झोपायला, 1-1:30 वाजता, 1-1:30 वाजेपर्यंत आम्ही जागे होतो, कारण आमच्या इथं खूप मोठे मोठ्याने कुत्रं रात्री भुकत होतं, त्याच्यामुळे आम्हाला काही झोप नाही आली. मग आम्ही उशिरा झोपलो आणि लवकर उठलो. मी पण लवकर उठलेले सकाळी. आज मी दुपारी झोपले नाही, पण आता प्रतीक एक तास झोपला. त्याच्या डोळ्यात औषध टाकलं होतं. थोडासा आवाज बारीक कर. आणि तो आता वेब सिरीज बघतोय. तर चला आपण जाऊया खाली. आमचा दोघांचा चहा झाला आता. मम्मी पप्पांना आल्यावर चहा ठेवेल. आता आपण जाऊया खाली.
तर गाईज, तुम्हाला दिसला असेल मी, माझं डोकं भयंकर दुखतंय, त्यामुळं मला ब्लॉगमध्ये मागाशी मी नाही बोललो, नाही तर बोललो असतो. कारण कसं आहे, सकाळी 7 वाजल्यापासून संध्याकाळी जवळजवळ 3:30-4 वाजेपर्यंत गाडी चालवणं म्हणजे डोळे माझे कंटिन्यू चालू असतात उघडे, त्यामुळं ठणठण डोळे करते आणि डोळे ठणठण करते म्हणून डोकं ठणठण करत होतं. तर पायात बनवते स्पेशल प्रॉन्सचं कालवण, कोळंबीचं कालवण. रेसिपी तर तुम्हाला माहिती आहे, रेसिपी सांगायची गरज नाही.
रेसिपी टाकली आपण पहिली.
हो, खूप वेळा टाकले. त्यामुळं आजचा व्लॉग हा लिटिल लिटिल छोटा छोटा नाजूक असणार आहे. परत आपण कारण काल कमी प्रँक मम्मीवर करणार होतो. काल जवळजवळ मम्मीवरचा प्रँक सक्सेस झाला होता. प्रँक लय भारी होता मम्मीवरचा.
पण तो मम्मीला कळला.
मम्मीला कळला, कळला नाही, कळला नाही अजून, पण आम्ही काय तर करतो तिला कळलं.
कळलं.
हां, कारण तिथं मोबाईल आम्ही लपून ठेवला होता. ते असं चालायला गेली आणि मोबाईल खाली पडला. म्हणजे मोबाईल काय लावलाय, मोबाईल पडलं बिडलं कळतं का नाही? म्हणजे तिला कळलं की आम्ही काहीतरी प्रँक करत होतो, पण काय करत होतो ते तिला माहीत नव्हतं.
तर तो आपण सक्सेस करूच लवकरच. म्हणजे तो प्रँकचा व्हिडिओ पहिला पडला असता आत्तापर्यंत, का नाही?
हा ना.
पण तो सक्सेस नाही आला आणि आपल्याला रिअल पाहिजे प्रँक. परत तुम्ही म्हणता स्क्रिप्टेड, स्क्रिप्टेड.
स्क्रिप्टेड.
आता आपण तो तवच झाला असता. पण मम्मीला कळलं आम्ही काहीतरी शिजवतोय वेगळंच काहीतरी. आणि आमच्या दोघांना, आम्हाला तो प्रँक करत असतानाच मनात हसत होतं, आमचा हसणं कंट्रोल होतं.
मला तर खूप जास्त असेल.
मम्मी आमच्या दोघांना बघत होती, काय दोघं हसतात एकामेकडे बघून, काय चाललंय तुमचं, काय चाललंय. तर चला जरा मी कस्टमरला जरा आपलं प्रोडक्ट देऊन देतो, तोपर्यंत पायल बोल तुमच्याशी. पायल मगाशी खूप टेन्शनमध्ये होते, म्हणली प्रतीक खूप दिवस आपण झालं व्लॉग नाही टाकला, मला खूप टेन्शन लागले, मला एक एकटं वाटतंय, कोणाशी बोलले नाही मी जास्त, असं कॅमेरासमोर येणार तर. तर काहीच वेळेअभावी आणि कॉन्टेंट अभावी आम्ही व्लॉग ठेवत नाही. सारखं सारखं गेम्स खेळण्याला पण वेळ असायला पाहिजे, वेळच भेटत नाही, बाकी काय नाही. भेटूया आपण थोड्या नंतर, मी आलोच.
तर गाईज, मी आले वरती, माझी भाजी झाली आहे करून आणि आज मी बनवला आहे कोळंबीचा रस्सा, म्हणजे प्रॉन्सचा रस्सा आणि जिरा राईस आणि बोंबील फ्राय, ओले बोंबील फ्राय करणार आहे आता. ते मॅरिनेट करून ठेवले ते पहिलेच. आणि ह्याची रेसिपी टाकलेली आहे मी ऑलरेडी, तर तुम्ही ती सर्च करा आणि बघा, खूप छान लागते. माझ्या माझ्या पद्धतीने करून बघा एकदा. तर आता मी आले होते, टिकली विसरले होते लावायची, पडली होती ती घामानी. आता आले, टिकली लावली परत आणि चालले आता. तुम्हाला आमच्या घरात खूप जास्त आता उजेड दिसत असेल, तर आम्ही थोडीशी लाईटिंग चेंज केली आहे, म्हणजे बल्ब चेंज केला आहे. खूप जास्त मोठा बल्ब आणला आहे, त्याच्याकडे बघितलं तरी डोळ्याला कसं तरी होतं आहे, इतका मोठा आहे तो. म्हणजे आता आम्ही कोणत्या पण अँगलने शूट केलं तरी पण थोडंसं क्लिअर दिसतंय. खूप जास्त मोठा बल्ब आहे तो. हे बघा, हा मागं लावला आहे तो, तुम्हाला थोड्या वेळाने दाखवते मी. तर चला आपण जाऊया खाली आणि आता जिरा राईस झाला असेल तर आपण बोंबील फ्राय करायला घेऊया.
कसलं नाही डेली व्लॉग करायचं म्हणलं अवतर बिवतर नाही बघायचं काय, मी कसलं पण अवतर कुठे करत असतोय. तर गाईज आज मम्मी मारणार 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 आहेत तुमच्याशी गप्पा, मार आता गप्पा.
गाऊन घातल्यावर आलाय गप्पा मारायला मला. सांग, साडी असल्यावर तर मी गाऊन घालते का रोज?
मग काय तू साडे
गाऊन पण दाखवतोय मला युट्यूबवर.
मग त्याच्यात काय एवढं?
काय म्हणतील माणूस मला?
काय म्हणायचं?
हा,
काय म्हणायचं काय? कपडे तर घातलेत ना.
काय म्हणतील माझी सासरची माणसं मला? साडीवरची गाऊनवर आली आता.
सासरच्या लोकांना कामच काय असत?
मग मग पण माझं वय झालंय आता ना,
नाव ठेवायची. हं?
वय झालंय ना, वयानुसार वागावं लागतं, राहावं लागतं. नाही भिजले होते म्हणून गाऊन घातलाय.
आणि समज जर एका दिवशी आम्ही तुला म्हणलंच ड्रेस घाल तर काय करशील?
ड्रेस घाल,
नाही घालच म्हणलं तर, घालच म्हणलं तर.
घालल. हं? घालल.
हं, मग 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 आपले माणसं म्हणजे सासरची तुझी परकी लोक आहेत ना.
पण मग पण आपल्या माणसामध्ये काय नाही वाटत रे.
अच्छा बघा तुम्ही सगळे व्लॉग बघताय, मम्मी बोलता बोलता काय बोलली?
आपल्या माणसामध्ये काय आपल्या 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 माणसामध्ये काही वाटत नाही.
ज्याची त्याची मर्यादा, ज्यानी त्याची मर्यादामध्ये राहावं. अरे
आणि
मग तुम्हाला बोलून देणार असतात तर बोलते त्या युट्यूबवर, नाही तर बोलत नाही.
आपल्या माणसं तर काय एका दिवशी आपण मम्मीला एका दिवशी आपण मम्मीला ड्रेस घालायला लावू.
आता तुम्ही सांगा मला.
मम्मीनी कधी आयुष्यात ड्रेस नाही घातलेला.
ए लग्नाच्या
घातलाय आयुष्य म्हणजे लग्नाच्या नंतर, लग्नाच्या नंतर दुसरं आयुष्य असतं ना, त्या आयुष्यात.
लग्नाच्या नंतर नाही बाबा.
पप्पा इकडे येऊन हसायला लागले. पप्पा बघ इकडे येऊन हसायला लागले.
कसे
तोंडातल्या तोंडात.
थोडं थोडं.
पप्पा तुम्ही मम्मीला ड्रेस
तर मम्मीला आपण एका तुम्ही कमेंट करा, तुम्हाला मम्मीला ड्रेसमध्ये बघायचंय का? तुम्ही कमेंट केली तर मम्मी नक्की.
आता सगळेजण म्हणणारच ड्रेस घाल.
पप्पांनी सांगितलंय पप्पा मम्मीला ड्रेस घालून देणार नाहीये आत्ताच.
आता तर 100% मग आता मम्मीला इगो इगो झालाय.
आता म्हणले हे मी नाही घालून देणार तसलं काय. पप्पा येणार नाही पण ब्लॉग मध्ये. हा मॉडेल पण दाखवणार नाही.
कसं आहे माहितीये का, आता पब्लिक काय म्हणणार, आता ही मुलं सुलं तुमची बघत आता चॅनल, ती काय म्हणणार, काकू घाला ड्रेस, काय नाही होत, आजकाल जमाना बदललाय, लाख जमाना बदललाय, पण आपण आपल्या मर्यादेप्रमाणे राहायचं असतं.
काय म्हणणार? काय मर्यादा त्यात? काय मर्यादा ओरडणार? काय ड्रेस घातलं तर मर्यादा काय ओरडणार?
कधी घातलं नाही आपण ते आयुष्यामध्ये.
हो, मर्यादा अशी ओरडणार काय त्याच्यात?
आता हे गाऊन पण मी कधी घालत नाही. बाया मस्त माझ्यापेक्षा वयस्कर बाया गाऊन घालतात, मी नाही घालत गाऊन. पण आता कसं भिजून आलते म्हणून घातला मी.
बघा ह्यांची मेंटॅलिटी तुम्ही काही समजू शकता कशी आहे. अजून जुन्या काळातले.
तसं नाही, जुन्या काळात आपण लगेच एवढं बदलाव नाही माणसाने काय.
हां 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 काय लगेच करू म्हणजे तुला बदल? आता झाली का आता 25 वर्ष तुझ्या लग्नाला?
मग काय
थोडी तुला म्हणलं की लग्नाच्या 5 वर्षानंतर ड्रेस घालायला चालू कर.
आता ते ड्रेस जर घातला तर मी ड्रेस जर घातला तर आणि बाहेर जर गेले ना तर सगळे लोक मला बघून असतील आता काय करणार बाई, ड्रेस घातलाय म्हणते.
30 वर्ष आहेत लग्नाला तुझ्या. तेच करायचं आता, तेच तेच करायचं आता. ड्रेस घालायला लावून हिला सगळीकडे फिरवायचं आणि सगळ्यांचे रिएक्शन घ्यायचे.
त्या दिवशी गावाला गेले सगळी मामी ड्रेस घालून आली.
तर काय?
मला मावशी म्हणली, काय होतंय का तुला पण ड्रेस घालायला, हा अजून लहान आहेस की तू, घालायचं की तू पण ड्रेस.
ठीक आहे ठीक आहे.
बरं म्हणलं आता घेतेच म्हणलं, मला पण ड्रेस घेते म्हणलं मला.
तुम्ही कमेंट करा काहीच, तुमच्या कमेंटवर सगळे.
तर हाय सगळेजण कसे आहेत, बरे आहेत का? मी लय दिवसातून आले व्हिडिओ मध्ये.
हां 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 काय चाललंय सगळ्यांनी कमेंट करून सांगा.
सगळ्यांचं काय चाललंय सगळ्यांनी कमेंट करून सांगा.
मराठीत कमेंट करा म्हणजे तिला वाचता येते.
हा मराठीत कमेंट करा म्हणून मला वाचता येतं.
येस, थोडीफार नाही शिकते, इंग्लिश पण वाचता येते.
थोडीफार शिकले, लय नाही शिकले, मराठी वाचता येईल वर इन एवढं असं येतं, पण थोडं थोडं आपलं, जास्त नाही, पोटापुरतं येतं, जास्त नाही येत.
येते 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 पोटापुरतं ना.
तर हे बघा आता आमच्या सुनबाईला बाजरीची भाकरी खाऊशी वाटली, तर तिने बाजरी आणली. तर आता बाजरी दळून आणायची आणि तिला आवडती बाजरी.
आम्हाला पण आवडते, फक्त घरात पप्पाला नाही आवडत बाजरी.
पप्पाला आवडत नाही बाजरी.
बाजरी सगळ्यांना आवडते.
काय?
हो, आवडते माझ्या.
मासे काय माझ्या बघते पण?
तिने मासे केलेत, माशाचं कालवण केलंय.
येस.
मटणाबरोबर माशाबरोबर बाजरीची भाकर ठीक आहे, ओके. पण आता ते पप्पाला नाही आवडत.
येस. येस.
काय करायचं?
पप्पा आज उपाशी राहणार आहे मग आज. येस.
नाही, हाय आता पप्पाला चपात्या, पप्पा काय चपात्या
चपात्या खाल्ल्या मी मग ती चहा बरं 4 वाजताच.
खाल्ल्या वय. आणि पप्पा तर चपात्या मागत होता, चपाती पाहिजे, चपाती पाहिजे.
कोण?
पप्पा.
चपाती संपली ना पायल? हो, मग अशीच. बोल अजून काहीतरी. काय करायचं मग? ड्रेस कधी घालते ड्रेस?
आता मग बघू, आता सून लेव कधी मग ड्रेस आणून देते तेव्हा घालीन मी.
ठीक आहे, चालेल.
हा, ड्रेस घालीन.
ठीक आहे, चालेल. ड्रेस घालू एका दिवशी, एका दिवशी ड्रेस घालू बघा काय, एका दिवशी ड्रेस घालू आणि एका दिवशी हिला मेकअप आर्टिस्ट कडे नेऊन हिचा आखी रंग अशी रंगरंगोटी करून यायची आणि फिरू
माझ्या चेहऱ्याला आहे ना ते शूटच होत नाही.
तसं नसतं सुटवायचं.
हा.
मेकअप आर्टिस्ट कडे माणसाच्या स्किन टोन नुसार तसे जे शेड असतात ते बरोबर करतात. आता हे काय करतात, ज्यांची गोरी स्किन आहे ना ते का त्यांच्या प्रकारे फाउंडेशन यूज करतात, म्हणून ते आपल्या फेसवर नाही यूज होत. ते सगळं मला माहिती आहे, मी कोर्स नाही केला तरी. तर गाईच
भरभरून प्रतिसाद द्या.
भरभरून आम्ही व्हिडिओच करत नाही, ते परिस्थिती कुठे लोक म्हणजे तुम्ही व्हिडिओ टाका, आम्ही तयार आहे. एक एकाची कमेंट आली तुम्ही रोज व्हिडिओ टाका, त्यामुळे तुमच्या व्हिडिओला व्ह्यूज नाही येत, ते तुम्ही डेली टाका.
मग तुम्ही मला कमेंट करून सांगा, मी तुमच्या व्हिडिओमध्ये आले तर तुम्हाला आवडेल का? आवडेल तर मी रोज येईल ह्या टायमाची व्हिडिओमध्ये आणि आपण काहीतरी थोडीशी कॉमेडी करू, बोलू. माझं बोलणं आवडतं का तुम्हाला?
येस. बरं, अजून काय?
अजून काय?
तर गाईच तुम्हाला पाहिजे नव्हती मम्मी.
तर गाईज, मी पण आता एक गोष्ट सांगते.
गाईच नाही म्हणू शकत तू.
आमच्या प्रतीकला ना, नाही तुझा शब्द सांगते गाईजला, हा, की आमच्या प्रतीकला ना रोज घालून एवढे एक शर्ट आहेत घरामध्ये, रोज एक शर्ट घालत असं एवढे शर्ट घरामध्ये, पण आहे ना भिकाऱ्यावानी एकच शर्ट घालतोय, एकच शर्ट घालतोय.
हात आवडला माझा. हा, रोज एक. येस येस, आहे आहेत. हो, भिकारणी नाही नाही. पायल पण 15-20 दिवस झाले माझ्या मागे ओरडती, चल टी शर्ट घ्यायला, चल टी शर्ट घ्यायला. पण प्रॉब्लेम काय माहितीये गाईज, गाईज प्रॉब्लेम काय माहितीये का, मी मागं गेलो ना, मागे गेलो आता तुम्ही दिसत असाल काळं काळं शाई दिसते का, माझ्या हाताला ती शाई असते.
अरे पण ते शर्ट काय फेकून द्यायचे का मला सांग ना? कपडे एवढी अरे कामाच्या टायमाला घाल ना तू.
हा, मग मी दिवसभर कामच करत असतो की.
बाहेर मार्केटिंगला जाताना पण हीच कपडे घालतोय, काळा डूस पडायला लागला त्याच्यामुळे हात तुझे.
अरे पण विषय कसा, मी 2 तासासाठी कशाला त्यासाठी कपडे नवीन घालून बसून बाहेर बसू?
अरे कपडे कोणते आपल्याला हाताने धुवायच्यात? कपडे आपली मशीन मध्ये जातात धुवायला.
हो, पण इस्त्रीला पैसे येतात ना,
मग कशाला इस्त्री करायची? घरात इस्त्री आहे ना.
तर त्यामुळे मी त्याचा व्हिडिओला काढलं. कपडे भरपूर पडलेत, तर तुम्हाला सारखे हे दिसत असेल तर मी कामामुळे नाही घालत, ते खराब होतात. डाग बीग पडला शाईचा तर तो निघत नाही. एक असा टी शर्ट माझा असाच खराब पडलाय तो घरात, चांगला एकदम भारी टी शर्ट होता, त्या सगळी शाई पडली, पडला तो घरात तसाच.
असा विषय झालाय. तर पायल स्वयंपाक करते, लॉक चालू आहे म्हणून पप्पा बाहेर गेल्यात आणि मम्मीच्या गप्पा, मम्मीच्या आणि माझ्या गप्पा चालू आहेत. आणि आता मला जायचं आहे परत मागं ताक बनवण्यासाठी. तर गाईज, सॉरी, डेअरीमध्ये. आणि एक गोष्ट तुम्हाला लवकरच आम्ही सांगू, पहिलं पूर्ण प्लॅन करू व्यवस्थित. त्या गोष्टीचा plan झाला, yes, त्या गोष्टीचा प्लॅन झाला आणि सक्सेसफुल आमच्या मनासारखं झालं तर ती गोष्ट तुमच्यापर्यंत नक्की आणू.
Good news, good news, good news सांगणार आहे.
फक्त तुमच्या सपोर्टची गरज आहे. काय म्हणते पायल? तर बघू आपण, हाय अजून त्याला वेळ आहे. आता जुलै महिना चालू आहे, दिवाळीच्या आधी आपलं करायचा प्लॅन चालू आहे ती गोष्ट तर करूया आणि बघू आपण. पहिले सगळे प्लॅन करू, मगच रिव्हील करू. त्याशिवाय ह्यांना पण माहीत नाही, मम्मीला पण माहीत नाही आम्ही काय बोलतोय ते.
हा आला मला कानोसा, पण नाही सांगणार मी, पण नाही सांगणार मी, पण मला पण तुझ्या तोंडात नाही ऐकलं.
काय सांग? नाही ना, सांग सांग सांग. नाही सांग, काय सांगायचं?
मी सांगते काय करणार ते.
हां,
काय दिलं साड्याचं दुकान टाकून देणार आणि काय करणार?
नाही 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 नाही, चुकले. Wrong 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 wrong.
Wrong wrong
असं काय करणार नाही काहीच आपण, वेगळं काहीतरी करणार आहे. कमी तुम्हाला सांगतो, आता काही सांगणार नाही. तर तुम्ही फक्त एक कमेंट करा, मम्मीला तुम्हाला ड्रेसमध्ये बघायचं आहे का? आणि ड्रेसमध्ये बघून झाल्यावर मम्मीला मेकअप आर्टिस्टकडे घेऊन मम्मीची रंगरंगोटी करायची आहे का?
नाही करायचं.
रंगरंगोटी करून मम्मीचं शूट करायचं आहे का?
अरे रंग रंग कुठे गेले तर मला लहान पोरं पण बघून पिऊन पळून जातील लांब.
लहान पोरटी पण आहे तुझ्या सासूची, ए काय केलं हे आली की नाही बघा ही पोरा मला कशी पोरा तुझ्या नादी लागून कशी या देवानी करायला लागली. तर चला ते मग ते यार माशावले ते माणसं, त्यांना काय टेन्शन नाही.
ते हो का, तिकडे दाखव, तिकडे दाखव.
चल चला, आता आम्ही चालू आहे, माझं काम चालू आहे. मी येतो 9 वाजेपर्यंत डायरेक्ट जेवायच्या टायमिंगला, तर भेटूया आपण. तर गाईज बोल पाहिजे आता तू.
या जेवायला गाईज. आज आमच्याकडे आहे फिश,
सांगितलंय मगाशीच,
सगळा मेनू माशांचा आहे.
कोळंबी. कोळंबी आता आमची फेवरेट झाली माशांमध्ये लय. काय म्हणते बरं मी कम्मीला वांबच आवडते अजून.
काटा नाही, काय नाही, काय नाही, आणि रस्सा तर असला भारी लागतो.
हं?
वांबच आवडते का कोळंबी झाली फेवरेट?
नाही, खरं सांगायचं ना तर हा ही कोळंबी काय म्हणतात याला?
कोळंबीच, कोळंबी, प्रॉन्स, प्रॉन्स
हं? इंग्लिशमध्ये काहीतरी म्हणतात. हा, प्रॉन्स, प्रॉन्स खूप महाग आहे.
खूप महाग आहे.
बरोबर की नाही? तर हे आम्ही कधी आणत नव्हतं. कशामुळं नाही माहीत पण नव्हतं, महाग होतं त्यामुळे आणत नव्हतं आम्ही.
माहितीच नव्हतं पहिली गोष्ट मला तर नव्हतं, मला नव्हतं माहीत.
आणि एक महाग असल्यामुळे आता ह्याला खरं तर वल्ले सोडे म्हणतात, वल्ले सोडे पण तर महाग आहे म्हणून आणत नव्हतो. पण आता ही आणती आणि करती तर एकच नंबर भाजी होती. तिला इथे का नव्हता. खरं सांगायचं मला माशातला एकही क म पक्का येत नाही.
बांगड्याशिवाय
माई मासे कधी करत नाही आणि आमच्या घरात मासे कधी होत नव्हते आणि माझ्या सोनूला मासे कधी आवडत नव्हते. पण आता काटा लागला तरी सोनू आमचा खातोय मासे.
बनवणारा माणूस चांगला आहे ना.
काटे पण खातो.
बंद दोन्ही दोन्ही हाताने खातो मी, दोन्ही हाताने आता.
तुम्ही हाताने खातो. नाही तर पहिले सोनूसाठी आम्ही मासे आणत नव्हतो.
मासे.
त्या दिवशी घरी गेला होता तर आम्ही आमच्या दीदीच्या घरी गेलो तेव्हा दोन्ही हाताने मासे खात होता. वाम मासा होता, दोन्ही हाताने काटे काढून खात होता.
जमत नव्हतं पण खात होतो.
आणि बघते तर पोरांनी काय माशावाडीच पटून आणली. आता दोन्ही हाताने खातोय मासे आवडीने.
मला मासे खायचं ना म्हणून मासेवाले पहिले म्हणून शोधली, म्हणून मासे कुठं आहे.
तुला चिकन
पण बाजरीची भाकरी.
नाही, आता फेवरेट कोळंबीचा फेवरेट झाली आता फिश मध्ये.
नाही, बाजरीची भाकरी आणि प्रॉन्सची भाजी.
नंबर.
एकच नंबर.
आज भाकरी आपल्याकडं बाजरीची आहे.
एकच नंबर. आणि त्यामुळे मी चोरून खायला लागले.
तू म्हणला पप्पा उपाशीच बसते, भाकर नाही तर भाकर पप्पाला वेगळी <laughs> केली.
आमच्याकडे तसंच असतंय, फरमाईश प्रत्येकाच्या वेगवेगळ्या असतात.
नसत्यात एवढ्या. पण पप्पा कधी बाजरीची भाकर खाल्ली नाही. ए, तू पण नव्हती खाल्ली, तू आता सगळंच खायला गप.
काय तसं काय नाही. मला कधी बाजरीच्या भाकरी आवडायला लागली माहिती तुला?
हा.
ते हे बनवतो आपण संक्रांतीला.
तिळाची भाकरी.
तिळाची भाकरी.
ते भाजी बनवते मिक्स ती भाजी.
हा.
तेव्हापासून मला ज्वारीची भाकरी आवडायला लागली.
पण तुला माहिती का, ज्वारी थंडीमध्ये पावसाळ्यामध्ये ज्वारी खातात.
बाजरी.
हा, बाजरी ते कारण उष्ण असते, उष्ण अंगात जरा हीट पैदा करते ना.
बाजरी बाजरी. तर चला आता आम्ही जेवण घेतो, माझा हात दुखायला लागला.
तर गाईज तुम्ही बघितलं असा होता आमचा आजचा दिवस आणि तुम्हाला ब्लॉग कसा वाटला लाईक कमेंट शेअर करून नक्की नक्की सांगा. चला बाय बाय, भेटूयात नवीन ब्लॉगमध्ये उद्या.